नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या. त्यासाठी इथं मी एक किलोला पाव किलो साबुदाणा कमी म्हणजे पाऊण किलो साबुदाणा रात्री भिजत ठेवलेला होता. जास्त प्रमाणात थोडं वरती पाणी ठेवून आपल्याला तो साबुदाणा भिजवायचा आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे आणि जेवढा साबुदाणा भिजल्यानंतर फुगतो तेवढंच पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. बघा, मी तेवढंच पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी छान प्रकारे उकळलेलं आहे. तर आता आपण तो साबुदाणा त्यामध्ये टाकून घेऊया. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया आपण हा साबुदाणा. हा पूर्ण साबुदाणा त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. पूर्ण साबुदाणा टाकून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे दिसताना असं पातळ दिसतं, पण शिजण्यासाठी तेवढा पाण्याची त्याला आवश्यकता असते. त्यामध्ये नंतर टाकूया आपण मीठ. साधारण बघा या चमच्याने मी तीन चमचे मीठ इथे टाकणार आहे. आणि इथेच मी दोन बटाटे खिसून घेतलेले आहेत, ते बटाटे इथे धुवून यामध्ये टाकायचे आहेत. आता आपल्याला हे फुल गॅसवर एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कमी गॅसवर ते शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मस्त असं शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते घट्टसर शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण घालूया. साधारण एक मी पाऊण तास हे पीठ मंद आचेवर शिजू दिलेलं होतं साबुदाणा. बघा तुम्ही पाहू शकता, थोडंसं असं लालसर कलर आला की समजून घ्यायचं आपलं पीठ शिजलेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथं मी कॅरी बॅग पसरलेली आहे गच्चीवर. आता आपण घालून घेऊया पळी पापड. पळीनंच घालायचे आहेत कारण ते पातळ असतं, त्यामुळं अशा प्रकारे आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत, जास्त पसरा व्हायचेही नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी ते घालून घेतलेले आहे. तुम्हाला ह्या माझ्या साबुदाण्याच्या पळी पापडाची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. बघा एक पूर्ण दिवस वाळल्यानंतर ह्या पापड्या मी उलटून घेतलेल्या आहे. तर कशा प्रकारे त्या झालेल्या आहेत पहा. अजून थोड्या ओल्या आहेत त्या, एक दिवस आणखी उन्हात ठेवणार आहे मी. मस्त अशा काचासारख्या होतात त्या, सर्व छान झालेले आहेत. तुम्हाला ह्या साबुदाण्याच्या पळी पापडाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.